नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
आष्टी तालुक्यातील धामणगाव येथे मागील काही दिवसांपासून झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या झालेल्या शेतीतील पीक व फळबाग प्रचंड प्रमाणात नुकसान झालेल्या भागाची व पीरसाहेब दर्गाची भिंत व जवळील पुलाची पाहणी केली. धामणगाव येथील अतिवृष्टीमुळे मुस्लिम समाजाचा तरुण अफरोज बशीर बागवान या तरुणाचं अकाली निधन झाल्याची अतिशय वेदनादायी घटना घडली. मयत कुटुंबाच्या घरी जाऊन त्यांना धीर दिलाय. यावेळी खासदार बजरंग सोनवणे, राष्ट्रवादी युवक प्रदेशाध्यक्ष मेहबूब भाई शेख, माजी आमदार संगीता ठोंबरे, नेत्या सुशीलाताई मोराळे, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष सतीश बाबा शिंदे, राष्ट्रवादी तालुकाध्यक्ष विजय अण्णा गाडवे, तहसीलदार मॅडम, शेतकरी वर्ग व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बऱ्याच ठिकाणी मी जाऊन आलो. फार संकट मोठं आहे, शेतकरी अत्यंत संकटात आहे. सरकारने भरीव मदत केली पाहिजे आणि मदत कार्य आत्ताच सुरू झालेलं दिसतंय. पण त्याच्यापेक्षा जास्त म्हणजे ताबडतोब मिळणारी मदत जी आहे शेतकऱ्यांना ती ताबडतोब मिळाली पाहिजे. काही ठिकाणी मिळाली, काही ठिकाणी मिळालेली नाही. त्यामुळे सरकारी जे कोणी इथं प्रमुख सरकारचे मंत्री वगैरे असतील त्यांनी काळजी घेतली पाहिजे की आज उद्या सगळ्यांना प्राथमिक मदत आहे ती सगळी पोहोच झाली पाहिजे. त्याचबरोबर अनेक ठिकाणी पंचनामे राहिलेले आहेत. पंचनामे करणं, कुठं काय किती बरेच पुलांचं नुकसान झाले, पुलांच्या बाजूच्या जमिनी अशा वाहून गेलेल्या आहेत. असं सगळ्या पद्धतीचं म्हणजे मला वाटतं की फार मोठं संकट या बीड जिल्ह्यावर आणि मराठवाड्यावर आलेलं आहे आणि सरकारने त्याला त्वरित मदत
या अतिवृष्टीचा फटका बीड जिल्ह्यातल्या सर्व शेतकऱ्यांना बसला आहे. शेतकरी हा एक भाग जोडला तरी दुसरे व्यापारी आहेत, गोरगरीब जनता आहे जी नदीच्या काठी राहिलेली. बऱ्याच गावात म्हणजे 10-12 गाव असे आहेत की ज्या गावामध्ये पाणी सोडलं, भोयनेर आहे, शिरूर आहे, इथे तुमचं धामणगाव आहे, धामणगावमध्ये आहोत.
व्यवस्थित येत नाही ना.
म्हणजे प्रत्येक आता काल पाटोद्यामध्ये पाणी होतं. हे काही जी लोक नदीकाठी आहे त्याचं परमनंटली पुनर्वसन या सरकारने केलं पाहिजे, ह्याची मागणी आम्ही करणार आहोत. माळणी वगैरे आंबेगावला झालं त्या पद्धतीने आमचं पुनर्वसन झालं पाहिजे, ही मागणी. आणि सरकारने आता अतिवृष्टीचे निकष जे होते ते पूर्ण पावसाच्या ह्याच्यामुळे झालेले आहेत, त्याच्यामुळे सरसकट मदत ती देतीलच, पण माझं म्हणणं आहे की भरीव मदत दिली पाहिजे. कुणीतरी म्हणलं 7,000 9,000 असलं इतकं म्हणजे कमी नाही चालणार ना. 50,000 रुपये हेक्टरी कमीत कमी नुकसान भरपाई दिली पाहिजे. आणि एवढंच नाही तर हे जे जमिनी कापून गेल्या त्याचा वेगळा निकष लावला पाहिजे. ज्यांच्या पाईपलाईन गेल्या, ज्यांचे तार पोल लाईट गेल्यात, ज्यांच्या विहिरी बुजल्या, ज्यांचे सोलार पंप गेले, ज्यांचे शेतीवरले पंप गेलेत, ज्या शेतकऱ्यांचे गुरं गेले, जनावरं गेले, त्यांना थोड्या अधिक प्रमाणामध्ये मिळते मदत.
पण या सर्व गोष्टी करताना 5,000 रुपयाचं तात्काळ मदत सुद्धा काही गावांनी आणखी मिळाली नाही. मी तेच सांगतोय, त्या 4 दिवसात तेवढी मदत झाली पाहिजे, अशा पद्धतीने चालू आहे. त्याच्यामुळे सरकारकडून एकच अपेक्षा आहे मायबाप सरकारला की माझ्या बीड जिल्ह्याच्या शेतकऱ्यांना आणि गोरगरिबाला वाऱ्यावर सोडू नका, त्यांना न्याय द्या.
एक एकराला 50,000 रुपये देण्यात यावा, फडणवीस साहेबाला विनंती आहे. माणूस मेल्यानंतर मी 1 लाख दिले आणि 10 लाख दिले त्याचा उपयोग नाही. जे मरतो तो जातो खाणारा. त्यांनी 50,000 रुपये एकरी दिलंच पाहिजे शेतकऱ्यांना. शेतकऱ्यांना 10 वर्ष शेतकरी वर येत नाही. माती सारी खरडून गेली नदी काठची त्याची.